नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणासाठीच्या लढ्याला अखेर यश आलं. राज्य सरकारची उपसमिती आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात सकारात्मक बैठक झाली. या बैठकीत जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करण्यात आल्या. आता यावर शिवसेना खासदार संजय राऊत यानंतर काही तासातच हैदराबाद गॅजेटबद्दलचा GR काढण्यात आला. आता यावरून राजकारण तापलं आहे. सरकारच्या या निर्णयामुळे ओबीसींच्या आरक्षणावर गदा येऊ शकते. जर गरज पडली तर आम्ही या GR विरोधात येत्या 4 दिवसांत न्यायालयात जाणार आहोत, अशी ठाम भूमिका भुजबळांनी घेतली आहे. आता यावर शिवसेना खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. छगन भुजबळ यांना कोर्टात जाऊ द्या, तो त्यांचा प्रश्न आहे, असे संजय राऊत म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांना भुजबळ कोर्टात जाणार असल्याबद्दल विचारण्यात आले. त्यावर त्यांनी सविस्तर उत्तर दिले. मंत्री छगन भुजबळ यांना कोर्टात जाऊ द्या, तो त्यांचा प्रश्न आहे. मराठा आणि ओबीसी हे दोन्ही महाराष्ट्राचे नागरिक असून आम्ही सर्वांना मराठा बांधव म्हणूनच पाहतो. प्रत्येकाने आपापल्या प्रश्नासाठी संघर्ष केला पाहिजे. आम्ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर चालणारे लोक आहोत. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर चालणारे लोक आहोत. त्यामुळे आम्ही कोणत्याही जाती धर्मात भेद न करता मराठी माणसाची एकजूट निर्माण करण्याच्या भूमिकेवर ठाम आहोत, असे संजय राऊत म्हणाले. एवढंच नाही तर मराठा किंवा ओबीसी यांना आम्ही समस्त मराठी माणूस म्हणून पाहतो. प्रत्येकाचा प्रश्न सोडविण्यासाठी त्याने आपल्या पद्धतीने लढाई लढली पाहिजे. पण आम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने चालणारे माणसं आहोत. त्यामुळे कोणत्याही जातीचा उपभेद न करता मराठी माणसाची भक्कम एकजूट उभारण्याच्या भूमिकेवर आम्ही ठाम असतो. पण गेल्या 10 वर्षांमध्ये नरेंद्र मोदी असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांनी महाराष्ट्रात आणि देशांमध्ये जातीचे राजकारण, धर्माचं राजकारण सुरू केलं आणि देशांमध्ये जातीय आणि धार्मिक फाळणीचं स्वरूप निर्माण केलं, असे संजय राऊत म्हटले. एवढंच नाही तर त्याच्यामुळे हे प्रत्यक्ष प्यादे म्हणून वापरले गेले. भुजबळ हे एक प्यादे म्हणून वापरले गेले. भुजबळांना मंत्री कोणी केलं? अजित पवारांनी केलं नाही. नरेंद्र मोदी यांनी मंत्री का केलं? नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री जरी असले तरी ते स्वतःला ओबीसीचे नेते म्हणून आजही समजतात. मैं ओबीसी हूँ असं कुठल्या प्रधानमंत्रीने सांगितलं आहे का? माझी जात त्याच्यामुळे केवळ ओबीसी म्हणून विशेष GR काढून भुजबळांना मंत्रिमंडळात घ्यावा लागला. अजित पवारांना याची कल्पना नव्हती, असा गंभीर आरोप संजय राऊत यांनी केला आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे? खाली कमेंट करून नक्की कळवा.